स्कूल आहे का? स्कूल आहे की नाही?
केलं की परत ज्यावेळेस त्यांनी बघायचं सोडून दिलं त्यावेळेस शिवराय आणि संभाजीराय काय केलं, पेटाऱ्यात ठेवून ते पेटाऱ्यात बसून.
त्यामुळे म्हणजे तुम्ही जाऊन तिथे आढावा घेऊन या, मी मला रिपोर्ट करा.
आणि रिपोर्टिंग करा की शाळा आणि आपली मुलं आहेत, त्यांचा जीव तेवढाच महत्त्वाचा आहे.
हां, हो, आहे, बरोबर आहे.
काय नाही, मी तर उद्या काळे झेंडे दाखवीन. जर प्रशासनानं आज उद्या दोन दिवसात दखल नाही घेतली तर मी कार्यक्रमात घुसून काळे झेंडे दाखवीन.
मॅडम नमस्कार. शाळेत माझ्या शाळेत एक मिनिट बघून
साहेबांना सांगा, ॲडिशनल सीओ फोन उचला नाहीत, विश्वास सूद सीद
या की या या.
आहे तिथं मीटिंग, मीटिंगमध्ये जायचं.
फोन उचला नाही. मीटिंग तिथं नाही महत्वाची, इथं आज पोरं जर मेली गेली असती, मी दोन महिने झाले व्यवहार पत्र व्यवहार करतोय.
बरोबर आहे.
ॲडिशनल सीओ आले, खिशात हात घालून इकडे तिकडे शायनिंग मारली, निघून गेले. काय ऑडिट केले शाळेचं?
नाही म्हणजे ह्या ह्या भावना तुम्ही वर पोहोचवताल, त्या आमच्या भावना आहेत, पोहोचवा तुम्ही सर.
नाही, नक्की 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 पोचव. येऊ का?
Okay sir.
काय नाही, गांभीर्य नाही यांना.
नाही घेतील गांभीर्याने घेतील, निश्चित गांभीर्याने घेतील.
मी फक्त शॉर्टमध्ये दोन दिवस.
त्यावेळेसच्या बातमीनंतरही पुढं असाच दर्जा राहिलेला आहे खराब, असं उपोषणकर्त्यांचं म्हणणं आहे. इथं प्रकल्प अधिकारी एकदाही आलेला नाही शाळेचं काम चालू असताना. याबाबत तुमचं काय म्हणणं आहे?
आता ते काय, मी आता जुलैमध्ये नवीन अपॉइंटमेंट झाले, तिकडं त्याच्या अगोदरचं काय मी काय ते पाठलेलं नाही काय.
तुम्ही नवीन विस्तार अधिकारी, मग एवढी मोठी गंभीर घटना घडून इथं आता बीडीओनं पण येणं गरजेचं होतं, कारण शिक्षण विभाग त्यांच्या अंडरच येतो.
हां, नवीन विस्तार अधिकारी. हां, सांगतो काय आहे, तीन जानेवारीच्या कार्यक्रमाची तयारी चालू आहे, सगळे मंत्रिमंडळ येणार आहे,
हो ठीक आहे, पण इथं बीडीओनं इथं येणं गरजेचं होतं की नाही?
बीडीओंना तिकडे तयारी करण्यासाठी मीटिंग चालू आहे.
इथं लोक आता उपोषणाला बसलेले आहेत आणि यांना योग्य उत्तर मिळस्तवर ते उठणार नाही.
हां, बरोबर आहे. बीडीओंची मीटिंग चालू आहे तीन जानेवारीच्या तारखासंदर्भात.
तुमची तुमची चर्चा झाली का या विषयावर?
मी हां मी त्यांच्या कानावर मी तिथनं डायरेक्टच इकडे आलो, नाही नंतर की जाऊन बघा काय परिस्थिती आहे.
त्यांचं काय म्हणणं आलं? हां, मग आता तुम्ही त्यांना पुन्हा फोन करून सांगणार, रिपोर्ट करणार.
मी रिपोर्ट करणार
अच्छा, त्यानंतर ते यायचं का नाही ठरवलं.
नाही, ते मी फक्त रिपोर्ट करणार, त्यांचं काय ते माझी अपेक्षा तेच आहे.
हो, सगळ्या रूम नाही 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 सगळ्या रूम चेक करतो.
नाही उद्या आम्ही मुलं बसवायचो सगळे.
कुठं असं एअर असेल ना ते काढून घेऊन ते रिपेअर करून घेतो. विषय बाकी काय तेव्हा. आता ते काय नैसर्गिक आहे, आपलं काय टेक्निकली फॉल्ट नाही, काय नाही, ते काय तसा विषय आहे तो. आणि ते होतच तसं प्लास्टरला.
नाही,
माहिती आहे की अगदी बरोबर.
हे कसं आहे, संवेदनशील आहे.
हे चेक करून घेतो. रविवारी शाळेला सुट्टी असते काय, उद्या येऊन असं पाठवून एक एक रूम क्लिअर करून कुठं असं फॉल्ट काढून क्लिअर करून देतो.
हां शनिवार रविवार दोन दिवसामध्ये करून घ्या.
हो, शनिवार. हो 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 जे कुठं फॉल्ट असेल ते.
पडलं, हां ऑलरेडी पडलेलं होतं वर्ग
हम्म. हो, पडलेलं होतं, वर्ग उघडला तेव्हा. मग वर्ग बंद केला. ती मुलं तिकडे पुढं बसायला नेली पुढच्या वर्गात.
हां तिकडे शिफ्ट केलं ते बरं झालं.
हम्म. मग साहेब आले होते तेवढ्यात, साहेबांना सांगितलं असं असं झालंय म्हणून.
मग आता काय केलं, हे साईडचं जेवढं तिथं तेवढं काढून
ते करत असताना प्रकल्प अधिकारी कुठले नव्हते तिथं, दुसऱ्यांचा वर्ग आपल्या इथं बसतो. तर आता आपण मला वाटतं
विस्तार अधिकारी खंडाळा.
खंडाळा ना, तर तुम्ही एक प्रशासकीय अधिकारी म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे की सदर दर्जाबाबत आपण जबाबदारी स्वीकारण्यास तयार आहात का?
नाही काय झालं?
नाही नाही माझा प्रश्न सर तुम्हाला का लागला, ही जबाबदारी आपण घेण्यास तयार आहात का?
हां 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 हां
एक एक सदैवाने मुलं प्रार्थनेसाठी बाहेर बसलेली होती म्हणून कुठल्या जीविताला धोका निर्माण झाला नाही, हे आपल्या सर्वांसाठी चांगली बाब आहे.
बरोबर आहे की, बरोबर आहे, बरोबर आहे. हां हां
परंतु ही जबाबदारी तुम्ही घेणार का एक अधिकारी म्हणून?
कसं आहे, ऐक ना, मी अगोदर याची माहिती घेतो. मी आता डायरेक्ट मीटिंगवरून इकडे आलेलो, मला सांगितलं जावा तुम्ही, काय आहे ती परिस्थिती बघा.
आपल्या वरिष्ठांना कळवा, माहिती घ्या, तत्पर्यंत आमचं उपोषण या ठिकाणी सुरू राहील.
नक्की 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 आहे परिस्थिती वरिष्ठांना.
जिल्हा परिषद विभागानं या माझ्या प्रकरणाची कुठल्याही प्रकारे दखल घेतली नाही. तसेच कयूमभाई असतील यांनी वारंवार या शाळेच्या अवैध आणि अनधिकृत बांधकामाच्या संदर्भात, निकृष्ट दर्जाच्या बांधकामाच्या संदर्भात वारंवार पाठपुरावा केला होता, पण त्या संबंधित प्रशासनानं त्याची दखल न घेतल्यामुळे आज ही योगायोगानं घटना घडली आहे. नशीब बलवत्तर की लहान मुलांचा जीव थोडक्यात बचावलेला आहे. संबंधित प्रशासनाला वारंवार निदर्शनास आणून सुद्धा संबंधित ठेकेदारावर कारवाई होत नाही किंवा या शाळेचं ऑडिट होत नाही. या शाळेचं जे <clears throat> व्यवस्थितपणे बांधकाम होणं गरजेचं होतं ते झालेलं नाही. तर संबंधित ठेकेदार व जे जबाबदार अधिकारी कर्मचारी असतील बांधकाम विभागाचे त्यांच्यावर फौजदारी स्वरूपात गुन्हा दाखल व्हावा आणि सदर शाळेचं बांधकामाची व्यवस्थित पाहणी करून व्यवस्थितरित्या सगळे जबाबदार अधिकाऱ्यांनी प्रतिक्रिया द्यावी एवढीच आमची अपेक्षा. आणि या मुलांना चांगलं आधुनिक व उत्तम दर्जाचं शिक्षण मिळावं यासाठी संबंधित प्रशासनानं त्या ठिकाणचा <clears throat> हे घ्यावा, आढावा घ्यावा आणि या मुलांना चांगल्या प्रकारचे शिक्षण देण्यास संबंधित प्रशासनानं सहकार्य करावे एवढीच अपेक्षा.
नंबर दोन अशी मान्यता मिळवले मिळालेली शाळा आहे. या शाळेत आत्ता ज्या वर्गात तुम्ही आज पाहत आहात, वरील भाग आत्ता तुम्ही शूटिंग केली बघितलंय की तो प्रार्थनेच्या काळात पूर्ण स्लॅबचा जो प्लॅस्टरचा भाग आहे तो ढासळला. एक दे देवी कृपा म्हणायची की त्यावेळेत तिथं मुलं नव्हती, प्रार्थनेसाठी मुलं बाहेर गेलेली होती आणि मोठी हानी टळलेली आहे. आजपर्यंत संबंधित जे बांधकाम विभाग असेल, शिक्षण विभाग असेल, त्यांना वारंवार याबाबत कळवलेलं होतं की या इमारतीचं ऑडिट होणं गरजेचं आहे, या चांगल्या पद्धतीच्या इमारती होणे गरजेचे आहेत, कारण पुन्हा पुन्हा हा निधी मिळत नाही. आत्ता आम्ही जिल्हा शिक्षण अधिकारी शबनम मुजावर मॅडम यांनाही फोनवर संपर्क साधला. टांगसाळे साहेब आहेत जे बांधकाम विभागाचे खंडाळा तालुका जे इंजिनियर असतील त्यांनासुद्धा संपर्क साधला, परंतु म्हणावा असा प्रतिसाद त्यांच्याकडून लाभला नाही आणि याकडं पुन्हा एकदा कानाडोळा करण्याचा प्रयत्न केला. या शाळेतील अनेक स्लॅब असे ढासळू शकतात, अशा घटना घडू शकतात, यामुळं या शासनाचं तातडीने वेध लक्ष वेधण्यासाठी यापूर्वी आम्ही निवेदन दिल्याप्रमाणे आज रोजीपासून मी उपोषणाला आमरण उपोषणाला सुरू केलेले आहे. यामध्ये प्रामुख्याने मागणी हेच राहील की सदर शाळेचं पुन्हा एकदा ऑडिट होणं गरजेचं आहे. बांधकामचे प्रकल्प अधिकारी आहेत ज्यांच्या निगराणीखाली हे शाळा बांधली गेली त्यांच्यावर त्यांच्याकडून त्यांचा खुलासा घ्यावा. जर ते दोषी आढळतील तर त्यांच्यावर निलंबन अथवा फौजदारी गुन्हे दाखल व्हावेत. सदर बांधकाम ज्या ठेकेदारांमार्फत राबवलं गेलेलं आहे त्या त्या ठेक्याचा दर्जा तपासून योग्य ती जर त्यात तुम्हाला काही तत्वसा सदोष सत्कृष्ट निकृष्ट ज्या काय पद्धतीचे बांधकाम आढळेल त्या ऑडिटनंतर त्यांच्यावरही त्याप्रमाणे योग्य ती कारवाई व्हावी. सदर मुलांचा जीव महत्त्वाचा आहे, विद्यार्थी महत्त्वाचे आहेत. मराठी शाळेत सर्वसामान्यांचे विद्यार्थी शाळा शिकत असतात. तर तरी मान्य जिल्हाधिकारी साहेब, मान्य जिल्हा परिषद सी ओ साहेब आणि या संबंधित बांधकाम विभागाच्या संबंधित जे अधिकारी आहेत त्यांनी तातडीने पावले उचलून या शाळेबाब शाळेबाबत लवकरात लवकर निर्णय घ्यावा. तत्पूर्वी आम्ही हा जो आता उपोषण आम्ही पुकारलेला आहे हे अविरतपणे आता सुरू ठेवणार आहोत. तरी या आपल्या सर्वांचा पाठिंबा मिळावा. धन्यवाद.
त्यांना तेवढं समजलं नाही म्हणून आले.
आता ही ढासळल्यानंतर या ढासळल्यानंतर तातडीने संबंधित सब आले, त्यांना कदाचित शिक्षण कुठल्या तरी शिक्षण सेवकांमार्फत कोणामार्फत तर ते कळवलं असेल की असं असं ढासळले, ते बघण्यासाठी आले आणि त्यांनी तातडीने इथं पी यू पी लावलेली आहे. इथं ते पी यू पी लावताना सुद्धा इथं कुठलाही प्रकल्प अधिकारी किंवा शिक्षणाचे जे अधिकारी आहेत ते उपस्थित नव्हते. ही मलमपट्टी केलेली आहे. तर असाच स्लॅब पुन्हा सगळ्या वर्गात ढासळू शकतो, ही मोठी हानी होऊ शकते. हा विषय खूप गंभीर आहे.